माझ्या सगळ्या गोडताईंना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इकडे टिफिनची तयारी चालू आहे सकाळी सकाळी. आणि सकाळचं खरंच मनमोहक वातावरण पाहून खूप असं छान वाटतंय आणि थोडीशी पावसाची रिमझिम आज झालेली आहे. तर निकिता म्हणजे माझी पुतणी आली आहे मुलीला सोडून. बसपर्यंत सोडायला तिला जावं लागतं आणि मुलींना सगळ्यांना फोर व्हीलर, टू व्हीलर गाड्या येतात, बघू शकता. तर इकडे चालू आहे माझी गायांचं शेणपाणी आवरायचं तयारी. तर तुम्ही म्हणशाल की रोज गायांचं गायांचं, पण आज बऱ्याच दिवसातून मी गायांचं शेणपाण्याचं व्हिडिओ टाकते. आणि तर ही रोजची कामं असतात, पण मी काय रोज नाही टाकत. तर इकडे चालू आहे गायांचं शेणपाणी ची तयारी आणि पाऊस थोडा कमी झाला आहे ना, तर बघू शकता. आता गायांचं शेणपाणी आवरल्यानंतर त्यांच्यासाठी थोडंसं गिन्नी गवत म्हणतात आमच्याकडं, ते घेऊन यायचं आहे गायांना चाऱ्यासाठी. तर इकडे झाडाला काही सीताफळं दिसले तर म्हटलं बघू ते पिकलेत की काय. खूप उंच अशी सीताफळं आहे, पण अजून काही एवढे पिकलेले नाही आहे. पण असे चेक करावं लागतं, नाही तर मग पक्षी खाऊन जातात किंवा खाली पडून जातात. त्याच्यामुळं असे मधून मधून इकडे शेताकडं थोडे आले का मग बघत असते. तर अजून काही इतके पिकलेले नाही आणि खूप अशी उंच झाड झालेलं आहे आणि उंचच त्याला सीताफळं आलेले आहे. आणि सीताफळं दोनदा येतात, दिवाळीनंतर सुद्धा येतात आणि आत्ता पण आलेले आहे. तर आता ते गणपतीच्या बसवायचे तेव्हाच पिकून जातील. तर बघू शकता किती छान असे सीताफळ आलेले, उंच उंच मस्त. आणि घरचे झाडं असले ना आणि घरचं काही असलं का म्हणजे छान वाटतं असं खायला पण. तर आता हे केळीचं झाड मी थोडं विकत आणलं होतं कलम, पण आता मोठं झालं आहे पावसामुळं. आणि इकडं हे फणसाच्या झाडाला काय अजून फणस आलेले नाही आहे. खूप सारं गवत पण झालं आहे इकडं. हे असे वेल वेल लावलेलं आहे इथं, भोपळ्याचा वेल लावला आहे, बघू शकता मस्त सुंदर आंबे वगैरे. तर आता इकडं चालू आहे माझं गिन्नी कट करायचं काम. तर गायांना गिन्नी घास आणावंच लागतं आणि गायांचा चारा म्हणजे शेतामध्ये जवळ असल्या आणि घराजवळ मग काहीच नाही वाटत. तर रोज अशी गिन्नी कट करून त्याचे परत तुकडे तुकडे करून गायांना घालावं लागते किंवा कुट्टी मशीनमध्ये ती घालावी लागते. तर बऱ्याच माझ्या ताईंना माहीत नसेल, त्याच्यामुळे मी सांगते की काही कुट्टी मशीनमध्ये सुद्धा घालतात किंवा मग ते असं कट करतात. तर सगळं आवरल्यानंतर, स्वयंपाक पाणी झाल्यानंतर शेतामध्ये एक फेरफटका मारावा म्हटलं. पावसाने बघू शकता किती पाणी साचलं आहे कपाशीमध्ये आणि थोडीफार प्रमाणात कपाशी अशी पिवळी पडलेली दिसते. हातातोंडाशी आलेला घास असं पावसाने किंवा कधी पाऊस होतो कधी नाही होत, तर असं होऊ शकतं. तर आता संध्याकाळच्या वेळेस चालू आहे माझी दिवाबत्ती, बघू शकता. तर मी ना भिवशेन कापूर रोज संध्याकाळी जाळत असते पूर्ण घरामध्ये आणि तो मग दरवाजामध्ये ठेवत असते, तर खूप शुभ असतं. तर आता चालू आहे बाजरीच्या भाकरी करायचं काम आणि भाजी झालेली आहे. तर घरातच करते मी आता गॅसवर, चूल काय पेटवलेली नाही आहे. तर बऱ्याच वेळा भाकरी आम्ही शक्यतो चुलीवरच करतो आणि चुलीवरच्या भाकरी मस्त लागतात खायला. पण आता घरातच करते कारण उशीर पण खूप झालेला होता आणि लवकरच जेवणाला लागतं, आमच्याकडे खूप लवकर जेवण होतात. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जे लाईक करताय म्हणजे खूप आवडीने बघताय आणि इतक्या थोड्या दिवसातच त्याचे इतके सबस्क्राईब वाढले, खरंच खूप छान वाटतं. असेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेतकरी जीवन कसं असतं नक्कीच अनुभवा. तर चला इकडे भाकरी पण होत आलेले आहे. आता इकडे सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले ना, आता चालू आहे माझं भांडे घासायचं काम. तर खूप सारे भांडे पडले, आता घासते. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.